शालेय फी न भरल्यामुळे विद्यार्थ्यांना डांबून ठेवले. धुळ्यात चावरा शाळेचा प्रताप. धुळे शहरातील वलवाडी शिवारात असलेले चावरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मुलांना फीसाठी डांबून ठेवण्याचा प्रकार उघडकीस आलाय. हा प्रकार लक्षात आल्यानंतर या प्रकरणाची तक्रार भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंबळकर यांच्याकडे केली. त्यांनी लागलीच चावरा इंग्लिश मीडियम शाळेत धाव घेत मुलांना का डांबून ठेवण्यात आल्याचा जाब विचारण्यात आला. मात्र तेथील प्रिन्सिपल असलेले फादर उपस्थित नसल्याने सुमारे 2 ते 3 तास भाजपाचे शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर हे ठिय्या मांडून बसले होते. दरम्यान त्यांच्यासोबत माध्यमिक शिक्षण अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. शहरातील चावरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना अमानुष वागणूक देत लायब्ररीच्या खोलीत डांबून ठेवले जात असल्याचा धक्कादायक प्रकार पालकांच्या दक्षतेमुळे समोर आलाय.
16 तारखेला चावरा इंग्लिश मीडियम स्कूल ही शाळा 16 तारखेला सुरू झाली. 17 तारखेपासून 16 तारखेला यांनी विद्यार्थ्यांना बसू दिलेलं आहे. 17 तारखेपासून 30 ते 50 ऑथेंटिकेट आपल्याला CCTV फुटेजमध्ये कळेल. 30 ते 50 विद्यार्थ्यांना यांनी फी न भरल्याच्या कारणाने लाईनीतून बाहेर काढून, बाहेरच गेटजवळ लाईनीतून बाहेर काढून यांनी यांना लायब्ररीमध्ये फॅन लाईट बंद करून बसवलं. एवढा गंभीर प्रकार आहे. माझे मुलं हा 5 तास म्हणजे 7:30 वाजेपासून तर जेव्हापर्यंत 5-6 तास जेवढे लेक्चर राहतात तेव्हापर्यंत बसवलं. तर आज आम्ही 11 वाजेपर्यंत इथं आलो जाब विचारायला. माझे मुलं घाबरत होते बरं का. माझे मुलं आणि असे अजून अनेक पॅरेंट, अजून एक पॅरेंट आले. माझे मुलं घाबरत होते. मी बाहेरगावाला होतो. मी यांना हे पाठवलं, माझं तिकीट, ट्रेन तिकीट पाठवलं. यांना सांगितलं, व्हॉट्सअपवर यांच्याशी कम्युनिकेट केलं, यांना ऑथेंटिकेट तिकीट पाठवलं, तरी यांनी मुलांना वर्गात बसू दिलेले नाही मला.
मागणी काय आहे तुमची?
ऐका, कायदेशीर RTI, Right to Education Act मध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की बुवा तुम्ही कोणत्याही कारणास्तव, कोणताही कारण असो, फी तर क्षुल्लक कारण आहे, कोणत्याही कारणास्तव तुम्ही या मुलांना डांबून ठेवू शकत नाही. परंतु यांनी लायब्ररी आलेला आहे, त्याच्या प्रती त्याच्या विरुद्ध यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. अतिशय फक्त माझेच नाही आणि 30 ते 50 मुलं आहे, अतिशय जबाबदारीने सांगतोय, 30 ते 50 मुलांवर जे शिक्षणापासून वंचित झालेले, त्यांच्यावर शारीरिक मानसिक परिणाम झालेला आहे, तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं. आमच्या मुलांना जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी त्यांचे पूर्वरत हे जे धाक भीती यांनी झाली, यांनी जे डांबून ठेवलं, तुझ्या पालकांना पैसे घेऊन आणायला लाव तेव्हा तुला बसवू, हे जे होतं याच्यासाठी आमच्या जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी काउन्सिलिंगची टीम बोलवण्यात यावी. आमच्या मुलांची मानसिक स्थिती चांगली राहील याच प्रकारे आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही शिक्षणाधिकारी कुंवर मॅडम यांना अतिशय नम्र विनंती करतो.
आज प्रवीण भाऊंचा मला 5-5:30 वाजता फोन आला की शाळेत माझ्या मुलांना वर्गात बसू देत नाही, 16 तारखेपासून लायब्ररीमध्ये बसवतात म्हणून.
तर मी ताबडतोब घरून आलो आणि आपले शिक्षण मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे साहेब यांचे चिरंजीव आविष्कार दादा भुसे यांना फोन लावला की असा असा विषय. त्यांनी ताबडतोब प्रतिसाद देत एका 5 मिनिटाच्या आतच शिक्षण अधिकारी साहेबांचा मला फोन आला आणि त्यांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे. निश्चित मला खात्री आहे, शिक्षण मंत्री महोदय निश्चितच विद्यार्थ्यांना न्याय देतील असा मला आत्मविश्वास आहे आणि मला त्या पद्धतीने भुसे साहेबांनी शब्दसुद्धा दिलेला आहे.
कारवाई करण्याच्या केलेली आहे, या संदर्भात काही कारवाई होईल का शाळेवर?
निश्चितच मी आदरणीय आविष्कार भुसे साहेबांना मी याविषयी तक्रार केलेली आहे आणि मला खात्री आहे, निश्चित ते विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देतील असा मला त्यांच्यावर विश्वास आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.